नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
कुख्यात गुंड गजा मारणेला पैसे कपडे मदत करणाऱ्या आरोपीला पाच दिवसाची मोक्का कोठडी. कुख्यात गुंड गजा मारणेला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेताना पैसे, कपडे, बकेट व इतर वस्तू देऊन मदत करणाऱ्याला विशेष न्यायालयाने पाच दिवसाची मोक्का कोठडी सुनावली आहे. बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते, वय वर्ष चाळीस, राहणार सीताराम नगर, सांगली असे मोक्का कोठडी झालेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोथरूड येथील I T कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी गजानन मारणे यांच्यासह रुपेश मारणे, ओम तीर्थराम धर्मजिज्ञासू, किरण कोंडीबा पडवळ, अमोल विनायक तापकीर, सर्व राहणार शास्त्रीनगर कोथरूड आणि बाव्या उर्फ श्रीकांत संभाजी पवार, राहणार वडगाव रासाई शिरूर या सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार मोक्का कारवाई करण्यात आली आहे. याच गुन्ह्यात पांड्याला अटक करण्यात आली असून त्याच्या समेत ढाब्यावरील मटण पार्टीवेळी गजा मारणेची भेट घेणारे प्रदीप कंधारे, सतीश उर्फ आबा सुधाकर शिरमळकर व विशाल विलास धुमाळ यांच्यावरही या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यासह रुपेश मारणे व बाब्या पवार यांचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मोळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, पोलीस अंमलदार मोकाशी कुंभार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.